नमस्कार मित्रांनो, Digital Abhyas या माझ्या यूट्यूब चॅनलवर मी उमेश राठोड आपले हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, इयत्ता 5वी व 8वीच्या विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती परीक्षेची परिपूर्ण तयारी होण्यासाठी यवतमाळ जिल्ह्याचे जिल्हाधिकारी आदरणीय श्री विकासजी मीना साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली टार्गेट पीक या ॲपची निर्मिती करण्यात आलेली आहे. मित्रांनो, मागील व्हिडिओमध्ये आपण टार्गेट पीक ॲपच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना फोन कशाप्रकारे करायचे आहेत व त्याचा फीडबॅक कशाप्रकारे भरायचा आहे याविषयी सविस्तर माहिती आपण पाहिलेली आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण विद्यार्थ्यांनी दररोज लाईव्ह व्याख्याने म्हणजे लाईव्ह लेक्चर कसे पाहायचे आहेत आणि काही कारणास्तव आपण लाईव्ह लेक्चर किंवा व्याख्याने पाहू शकलो नाही तर मागील न पाहिलेले लेक्चर कशाप्रकारे पाहायचे आहेत, त्यावर आधारित चाचणी कशाप्रकारे सोडवायची आहे याविषयी सविस्तर माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून माझे नवनवीन व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मग व्हिडिओ सुरू करूयात. तर यासाठी आपल्या मोबाईलमधील टार्गेट पीक ॲप ओपन करायचं आहे. ओपन केल्यानंतर या ठिकाणी आपल्याला व्याख्याने या ऑप्शनवर क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी लाईव्ह व्याख्याने हे सायंकाळी 7 वाजता असतात. त्यासाठी आपल्याला दररोज सायंकाळी 7 वाजता लाईव्ह लेक्चरला हजर राहायचं आहे आणि लेक्चर पूर्णपणे समजून घ्यायचं आहे. आता लाईव्ह लेक्चर कोणत्या विषयावर होणार आहे त्याची माहिती सुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. या ठिकाणी आपल्याला लेक्चर कोणत्या घटकावर होणार आहेत याची माहिती दिलेली आहे. आता या ठिकाणी संख्याज्ञान यामध्ये संख्यांचा चढता व उतरता क्रम व तुलना यावरच आधारित लेक्चर होणार आहे. तर लाईव्ह लेक्चर पाहण्यासाठी यावरच आपल्याला क्लिक करायचं आहे आणि लाईव्ह लेक्चर या ठिकाणी पाहायचं आहे. लाईव्ह लेक्चर हे पूर्ण पाहायचं आहे, समजून घ्यायचं आहे आणि त्यानंतरच आपल्याला चाचणी सोडवायची आहे. चाचणी एकदा सोडवल्यानंतर पुन्हा आपल्याला चाचणी सोडवता येणार नाही, म्हणून लेक्चर या ठिकाणी काळजीपूर्वक पाहायचं आहे, समजून घ्यायचं आहे आणि नंतरच चाचणी सोडवायची आहे. आता या ठिकाणी ऑक्टोबर महिन्यामधील मी पूर्ण लेक्चर पाहिलेले आहे. माझे काही लेक्चर सप्टेंबर महिन्यामध्ये पाहायचे बाकी आहेत, ते सुद्धा मी या ठिकाणी आता पाहू शकणार आहे. यासाठी वर आपल्याला कॅलेंडर दिलेला आहे आणि त्यामध्ये आपण सप्टेंबर महिना या ठिकाणी निवडून घ्यायचा आहे.
या ठिकाणी महिन्यामध्ये बदल सुद्धा या ठिकाणी करता येतो. आता या ठिकाणी मी 26 तारखेचं लेक्चर या ठिकाणी मला पाहायचं आहे. त्यासाठी मी 26 तारीख आणि सप्टेंबर महिन्यामध्ये हे लेक्चर या ठिकाणी पाहणार आहे. आता या ठिकाणी 26 तारखेला वाचून कल्पना व संकल्पना स्पष्ट करणे, वृत्तपत्रातील जाहिराती व बातम्यांवर आधारित प्रश्न. आता या ठिकाणी बातम्यांवर आधारित प्रश्न दिलेले आहेत. त्यासाठी मी सुरुवातीला हे लेक्चर या ठिकाणी पाहणार आहे. मला हे लेक्चर पाहण्यासाठी या ठिकाणी क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी हे लेक्चर सुरू झालेलं आहे आणि आपल्याला पूर्णपणे पाहायचं आहे. आणि व्हिडिओ पूर्णपणे पाहिल्यानंतर वर आपल्याला क्विज हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी क्विज सुरू करा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. या ठिकाणी काही सूचना दिलेल्या आहेत, ते या ठिकाणी आपण वाचून घ्यायचे आहेत. त्यानंतर या ठिकाणी एक चेकबॉक्स आहे, त्यावर क्लिक करून परीक्षा सुरू करा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी वर आपल्याला भाषा दिलेली आहेत. आपण मराठी किंवा इंग्रजी या भाषेमध्ये ही चाचणी देऊ शकणार आहोत. आता या ठिकाणी आधी दिलेली बातमी काळजीपूर्वक वाचून नीट समजून घ्या व प्रश्नांच्या अचूक उत्तराचे पर्याय कोणते ते सांगा. राष्ट्रीय स्मारकांमध्ये प्लास्टिक बंदी. नवी दिल्ली. स्वच्छ भारत स्वच्छ स्मारक मोहिमेचा भाग म्हणून देशातील सर्व राष्ट्रीय स्मारके तसेच पर्यटन स्थळांवर प्लास्टिक बंदीची घोषणा करण्यात आली. काल दिल्ली येथे केंद्रीय पर्यटन मंत्र्यांनी महात्मा गांधी जयंतीचा मुहूर्त साधून ही घोषणा केली. सर्व राष्ट्रीय स्मारकांच्या परिसरात संपूर्ण प्लास्टिक बंदीची अंमलबजावणी महिनाभरात करण्याचे तसेच या ठिकाणी स्वच्छतागृह व उपहारगृहाची सुविधा पुरविण्याचे निर्देश त्यांनी दिले. प्लास्टिक बंदी हा कोणत्या मोहिमेचा भाग आहे? आता या ठिकाणी प्रश्न आहेत, त्याचे चार पर्याय आहेत. यापैकी योग्य पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि खाली आपल्याला पुढे हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी प्रश्न दुसरा आहे, मोहिमेअंतर्गत कोणत्या सुविधा पुरवण्याचे निर्देश दिले गेले? एक आहे अ स्वच्छतागृह, ब उपहारगृह आणि क प्लास्टिक वस्तू. आता चार पर्याय आहेत, यापैकी योग्य पर्यायावर आपल्याला क्लिक करायचं आहे आणि पुढे यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. 3. मोहिमेची घोषणा कोणत्या दिवशी केली? आता या ठिकाणी ही घोषणा कोणत्या दिवशी केली हे या ठिकाणी आपल्याला पाहायचं आहे. आणि आता या ठिकाणी तीनच प्रश्न आपल्याला दिलेले आहेत. जेवढे प्रश्न दिले असतील ते सर्व प्रश्न या ठिकाणी आपल्याला सोडवायचे आहेत. वर आपल्याला पूर्ण हे ऑप्शन दिसत आहे, यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी होय करायचं आहे. तर अशा प्रकारे आपण 26 सप्टेंबरचं लेक्चर या ठिकाणी पाहिलेलं आहे आणि चाचणी सुद्धा सोडवलेली आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला लाईव्ह लेक्चर पाहायचं आहे आणि काही लेक्चर जर पाहायचे बाकी असेल तर अशा प्रकारे तुम्ही राहिलेले लेक्चर सुद्धा या ठिकाणी पाहू शकणार आहात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाईव्ह लेक्चर कसे पाहायचे आहे किंवा राहिलेले लेक्चर कसे पाहायचे आहेत, चाचणी कशी सोडवायची आहे याविषयी सविस्तर माहिती पाहिलेली आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.